स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. कोल्हारे ग्रामपंचायत कार्यालय मध्यरात्री सुरू करून कागदोपत्री व्यवहार केला जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दरम्यान यावेळी येथील कर्मचारी उपस्थित होते, तर ग्रामस्थ हजर झाल्यास येथील कर्मचारी यांनी काढता पाय घेतला. दरम्यान असा कोणता व्यवहार मध्यरात्री केला जात होता म्हणून चर्चा रंगली आहे. या ग्रामपंचायतीवर शिंदे शिवसेनेची सत्ता असून नुकताच ग्रामपंचायतीचा कारभार चव्हाट्यावर आलाय. येथील ग्रामसेवक आणि सरपंच यांच्या विरोधात नेरळ पोलीस ठाण्यात एक तक्रार देखील देण्यात आली असून याची सुनावणी न्यायालयात घेण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात येत असलेली कोल्हारे ग्रामपंचायत नेहमीच या न त्या कारणानं वादात राहिली आहे. या ग्रामपंचायतीवर शिवसेना शिंदे गटाचं वर्चस्व आहे. येथील सरपंच महेश विरले हे आपल्या स्वभावानं चांगले चर्चेत असताना आता त्यांच्याच कार्यकाळात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. सोमवार दिनांक चोवीस मार्चच्या मध्यरात्री येथील ग्रामपंचायत कार्यालय उघडलं गेल्यानं त्याची चर्चा सध्या पसरली आहे. ग्रामपंचायत कार्यालय हे रात्री का उघडण्यात आलं, कशासाठी उघडण्यात आले, असे अनेक प्रश्न या निमित्तानं विचारले जात आहेत. दरम्यान ग्रामपंचायत कार्यालय उघडण्यासाठी येथे स्थानिक ग्रामसेवक यांची कायदेशीर परवानगी घेण्यात आली होती का, असा प्रश्न देखील उपस्थित राहतोय. यदा कदाचित ग्रामपंचायत कार्यालयातील महत्त्वाची असलेली कागदपत्र गहाळ झाल्यास याला कोण जबाबदार असेल, असाही प्रश्न विचारला जात असून याबाबत चौकशी होणार का, हा प्रश्न आहे. एकीकडे कोल्हारे गावात सुसज्ज ग्रामपंचायत कार्यालय असताना या कार्यालयाच्या कामकाजाखाली हे कार्यालय नेरळ कळंब या राज्यमार्गावरील खाजगी सोसायटीमध्ये हलवण्यात आलंय. गेले सहा महिने हे कार्यालय येथे सुरू असून यासाठी महिनाकाठी गाळाधारकाला पैसे मोजावे लागतायत. त्यातच मध्यरात्री कुणालाही मनात येईल तेव्हा ग्रामपंचायत कार्यालय उघडलं जात असल्याचं या निमित्तानं पुढे आलंय. एकूणच याआधी या कार्यालयातूनच सरपंच, ग्रामसेवक यांच्या अधिकाराखाली एका इमारतीला पूर्णत्वाचा दाखला देण्यात आला होता. या दाखल्यावरून मोठा गदारोळ निर्माण झाला होता. त्यावरूनच ग्रामसेवक आणि सरपंच यांच्यावर मेरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याचं सांगण्यात आलं होतं. त्याची सुनावणी देखील न्यायालयात सुरू होती. दरम्यान या व्यवहारासंबंधी काही कागदपत्र रात्रीच्या सुमारास काढण्यात आलीत का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. याबाबत तसा व्हिडिओ समोर आलाय. एकूणच मध्यरात्री ग्रामपंचायत कार्यालय उघडण्यात आल्यानं याबाबत वरिष्ठ अधिकारी काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.